नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझे बाबा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. प्रिय बाबा वडील. सारे वर्णिती आईची वेडी माया, तरी बाप असे कुटुंबाचा पाया. सारे वर्णिती आईची वेडी माया, तरी बाप असे कुटुंबाचा पाया. माया बापाची जणू नारळ खरे, राग जरी वर आत प्रेम झरे. माया बापाची जणू नारळ खरे, राग जरी वर आत प्रेम झरे. घरासाठी बाप राबे दिनरात, देह झिजे त्याचा जळे जशी वात. घरासाठी बाप राबे दिनरात, देह झिजे त्याचा जळे जशी वात. ढाल बनूनी बाप उभा दारात, धजेना कोणी उगा येण्या घरात. ढाल बनूनी बाप उभा दारात, धजेना कोणी उगा येण्या घरात. माया बापाची असे कस्तुरी परी, दिसेना वरून जाणावी अंतरी. माया बापाची असे कस्तुरी परी, दिसेना वरुनी जाणावी अंतरी. उलटेल जेव्हा वडिलांची साठी, बना तुम्ही त्यांच्या आधाराची काठी. उलटेल जेव्हा वडिलांची साठी, बना तुम्ही त्यांच्या आधाराची काठी. बना तुम्ही त्यांच्या आधाराची काठी. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.